नमस्कार. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या मुलीचे तरुण वयात निधन झाल्याने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री दिव्या सेठने मोठा काळ अभिनय क्षेत्रात गाजवला आहे. बॉलिवूडच्या अनेक चित्रपटात त्यांनी धमाका केलाय. मात्र सध्या त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्री दिव्या सेठ यांची मुलगी मिहिका सेठ हिचे निधन झाले आहे. मिहिकाचे अत्यंत कमी वयात निधन झाल्याने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. दिव्या सेठ हिने सोशल मीडिया अकाउंटवरून ही बातमी तिच्या चाहत्यांना कळवली आहे. दिव्या सेठ यांना एकुलती एक मुलगी होती व तीच त्यांचा आधार होती. मात्र मुलीच्या अशा निधनावर त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे दिव्या सेठ यांच्या मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली.